नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघा आता हे ट्रे येतं आणि ट्रे कसे येतं बघा हे जेवणाचे. हे धुवून काढले तर बघा आता हे मशीनला टाकलेले तुम्ही. बघा तर आता हे मशीनमधनं काढून मला सुकवाय टाकायचे तर फॅनच्या हवेला. आणि ते तिथं मी धुवून ठेवले तर मशीनमधनंच. तर हे ट्रे धुवायचं आहे काम माझं माझं म्हणजे कोणी पण धुतं असं काय नाही, जसे जसे मुले येतात आणि लेडीज येतात आणि तसे तसे आम्ही ट्रे धुतो. मशीन आहे ट्रे धुवायची. असे धुवायला टाकायचे इथं. तर हे बघा खाली हे खराब होतं, थोडे ट्रे धुवून झालेले आहेत. तर इथं एवढे बाकी आहेत अजून. आणि नूडल्स काय नॉनव्हेज वगैरे बनवत असलेल्या मुली आहेत ना, त्या ट्रे घ्यायला येतात, त्यांना ट्रे लागतात म्हणून देऊन ठेवायचे असते. तर असेच माझे छोटे छोटे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटते ना. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता मशीन मी खाली घेत आहे. किती सेकंद चालते काय बघा आता तुम्हीच. परत ते रिटर्न थोडं झाकणवर घेऊन थोडे परत चालू करावं लागते.